नमस्कार. आज आपण सकाळच्या घाईत नाश्त्याला किंवा टिफिनसाठी झटपट आंबोळी व चटणी बनवूया. साहित्याचे योग्य प्रमाण घेतल्यामुळे व संपूर्ण टिप्समुळे आंबोळी जाळीदार, मऊ व लुसलुशीत झाली आहे. नाश्त्यासाठी सोपी रेसिपी आहे. पारंपरिक आंबोळी बनवायला खूप वेळ लागतो व मेहनतही खूप लागते, पण ही आंबोळी फक्त 15 मिनिटात तयार होते. जाळीदार व मौसूत आंबोळी बनवण्यासाठी 1 कप पोहे निवडून घेतले आहेत. ह्यात पाणी ओतूया. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. पोहे स्वच्छ धुवून घेतले आहेत. धुतलेले पोहे मिक्सरच्या भांड्यात काढूया. पोह्यांमुळे आंबोळी मौसूत होते. 1 कप रवा, घरात जो रवा अवेलेबल असेल तो घेऊ शकता. दही अर्धा कप, दही थोडेसे आंबट असावे. चवीनुसार मीठ, 1 कप पाणी. हे रवाळ वाटून घेऊया. आवश्यकता वाटल्यास थोडेसे पाणी मिक्स करू शकता. अशा पद्धतीने साहित्य रवाळ वाटून घेतले आहे. वाटलेले साहित्य एका बोलमध्ये काढून घेतले आहे. रवा भिजण्यासाठी 5 मिनिटे झाकून ठेवूया. तोपर्यंत आंबोळीबरोबर खाण्यासाठी नारळाची चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप ओले नारळ, नारळाचा काळा भाग काढून टाकला आहे. ओले नारळ नसेल तर सुके खोबरेही घेऊ शकता. लसूण पाकळ्या 2, हिरवी मिरची 2. मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आल्याचे तुकडे, डाळवं पाव कप. डाळवाऐवजी भाजलेले शेंगदाणेही घालू शकता. चिंच अर्धा मोठा चमचा, जिरे पाव छोटा चमचा, कढीपत्त्याची 4 ते 5 पाने, मूठभर कोथिंबीर. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चवीनुसार मीठ, थोडेसे पाणी, बारीक वाटून घेऊया. चटणीचा दाटसरपणा तुमच्या आवडीनुसार ठेवा. डाळवमुळे चटणीला दाटसरपणा छान येतो, चवही वाढते. नारळाची चटणी एका बोलमध्ये काढून घेतली आहे. चटणी घट्ट वाटली त्यामुळे त्यात थोडेसे पाणी मिक्स केले आहे. आता चटणीसाठी खमंग फोडणी बनवूया. तडका पॅनमध्ये 1.5 मोठा चमचा तेल गरम केले आहे. त्यात मोहरी 1 छोटा चमचा, मोहरी तडतडल्यावर हिंग पाव छोटा चमचा, कढीपत्त्याची 5 ते 6 पाने, 2 लाल सुक्या मिरच्या. ही फोडणी चटणीवर ओतूया. फोडणी करपू देऊ नये, नाहीतर चटणी कडवट लागते. नारळाची चटणी तयार आहे. आता आंबोळीचे मिश्रण बघूया. रवा भिजल्यामुळे पीठ थोडेसे घट्ट झाले आहे. पीठ जास्त घट्ट वाटत असेल तर आंबोळी छान होत नाही, त्यामुळे आवश्यकतेनुसार पाणी घालूया.
आंबोळीसाठी असेच पीठ असावे. डोसा बनवण्यासाठी जसे पीठ असते त्यापेक्षा थोडे घट्ट असावे. आता ह्यात इनो अर्धा छोटा चमचा. इन्स्टंट पद्धतीने आंबोळी बनवायची आहे म्हणून इनो घातले आहे. त्यावर थोडेसे पाणी मिक्स करूया. ह्याने जाळी छान येते. इनो घातल्यावर खूप वेळ मिक्स करू नये, नाहीतर मिश्रण जाळीदार राहत नाही व त्यात बबल्स राहत नाहीत. इनोऐवजी पाव छोटा चमचा बेकिंग सोडा घालू शकता. आता नॉनस्टिक तव्यावर थोडेसे तेल. गॅसची फ्लेम लो आहे. त्यावर 1.5 चमचा पीठ तव्याच्या मध्ये ओतूया. पीठ तव्यावर आपोआप पसरले पाहिजे. आंबोळी थोडी जाडसरच असते. आता मीडियम फ्लेमवर आंबोळी भाजून घेऊया. जाळी येत नसेल तर थोडेसे पाणी मिक्स करा, त्यानेही छान जाळी येईल. आंबोळी तव्यावर आपोआप पसरत नसेल तर चमच्याने थोडेसे पसरून घेऊ शकता. आंबोळीला छान जाळी आली आहे. वरची बाजू पूर्णपणे सुकली आहे, म्हणजेच आंबोळी भाजली आहे. आंबोळी आवडली असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा. काढून घेऊया. तुम्हाला दुसऱ्या बाजूने आंबोळी भाजायची असेल तर भाजू शकता. एका बाजूने भाजली तरीही ती कच्ची राहत नाही. सांगितलेले प्रमाण घेतले तर तुमची ही आंबोळी अशीच होईल, चुकणार नाही. एवढ्या साहित्यात 5 ते 6 आंबोळ्या होतात. आंबोळीचे पीठ तव्यावर ओतताना फ्लेम लो असावे व पीठ पसरून झाल्यावर फ्लेम मीडियम करावे. आंबोळी मुलांच्या टिफिनला द्यायची असेल तर ह्यात किसलेले गाजर, बारीक कापलेली सिमला मिरची, कांदा किंवा टोमॅटो घालू शकता. नाश्त्यासाठी व टिफिनसाठी ह्या पद्धतीने आंबोळी नक्की बनवा. प्रवासातही घेऊन जाऊ शकता. ही खूपच जाळीदार व मऊ लुसलुशीत झाली आहे. पोहे व रव्यापासून मस्त अशी मऊ लुसलुशीत आंबोळी व नारळाची चविष्ट चटणी आपण बनवली आहे. झटपट पद्धत असल्यामुळे वेळ खूपच कमी लागतो. ही आंबोळी नारळाची चटणी, व्हेज नॉनव्हेज भाज्या, सांबार, काळ्या वाटाण्याची भाजी किंवा चहासोबतही खाऊ शकता. ह्या पिठापासून आप्पे, मऊ डोसा किंवा उत्तप्पा बनवू शकता. सकाळच्या घाईत जाळीदार आंबोळी बनवली तर टिफिनलाही देता येईल. ह्या दिवसभर मऊ लुसलुशीत राहतात. तयार आहे झटपट पद्धतीने आंबोळी चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.